आपण महाराष्ट्रावरून आहे आणि आपण प्लॅन करत आहे की आपला पण असाच एक प्रॉपर स्टुडिओ सेटअप हवा पाहिजे आणि त्याचमध्ये आपली जे ऑफलाईन किंवा ऑनलाईन किंवा हायब्रिड मोडमध्ये आपण प्लॅन करत आहात की आपला स्टुडिओ सेटअप रेडी हवा पाहिजे, ते आपण कसा करू शकता. आणि जर आपण महाराष्ट्रातील आहे आणि आपण महाराष्ट्रामध्ये पुण्यातमध्ये आहे ते आपण कसं करू शकता. आपण पुण्यातमध्ये राहून आपण शोध करत आहात, सर्च करत आहात की आपल्याला स्टुडिओ सेटअप रेडी करायचा आहे आणि त्याचमध्ये आपल्याला एक प्रॉपर सॉल्युशन भेटत नाही, ते सॉल्युशन कुठे भेटणार? तर आता हे जे प्रॉब्लेम्स आहे सॉल्युशन आपण देणार आहे, म्हणजे कोण देणार आहे? Smart Infovision. Because की आपण ओळखतात आहे की स्मार्ट इन्फोव्हिजन काय आहे आणि त्याने काही वर्षापासून आपल्या टीचरांसाठी, एज्युकेटरसाठी किंवा स्कूल कॉलेजेससाठी आपले कार्यरत प्रोव्हाइड करत आहेत. ते काही पण इक्विपमेंट्स होऊ द्या, कोणत्याही सेगमेंटमध्ये होऊ द्या, ऑफलाईन ऑनलाईन कोणत्याही सेगमेंटमध्ये ते प्रॉपरली कार्यरत आहे आणि ते आता आली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता महाराष्ट्रामध्ये जे पुण्यातलं आहे भरपूर कॉलेजेस आहे, इन्स्टिट्यूट आहे, कोचिंग आहे, क्लासेस आहे, बट ते लोक पण डेव्हलप करणार आहे आणि त्याचमध्ये पण ते प्लान करत आहे की मला पण स्विच करायचं आहे ऑफलाईनमध्ये ऑनलाईनमध्ये, ऑफलाईन टू ऑनलाईनमध्ये स्विच करायचं आहे. ते आपण कसा करू शकतात, ते म्हणजे ते लोक इन्क्वायरी पण करतात आहे की भरपूर यूट्यूबवर आहे किंवा बरेच ब्रँड्स अवेलेबल आहे मार्केटमध्ये, ते आपण कोणता ब्रँड पाहू आणि कोणता प्रोडक्ट सिलेक्ट करू, हे एक डाऊट असतं. आणि एक स्टुडिओ सेटअपसाठी काय इक्विपमेंट्स रिक्वायरमेंट असतं, हे जे सगळं डाऊट्स आहे आपण महाराष्ट्रामध्ये कुठे जाऊ शकता, जर आपण पुण्यातला आहे तर आपण कुठे जाऊ शकता, हे जे सगळे डाऊट्स आहे आज आपण क्लिअर करणार आहे. Because मी संदीप दिवर सगळ्यांचं स्वागत करतो आहे स्मार्ट इन्फोव्हिजन पुण्यातला. जसं की आपण पुण्यातमध्ये आहे तर आपल्यासाठी एक खुशखबरी आहे की आपली स्टुडिओ सेटअप आणि एक ब्रांच जे आहे प्रॉपरली ते कुठे कुठे ओपन झाली आहे आपले महाराष्ट्रात पुण्यातमध्ये. की हे जे महाराष्ट्रात पुण्यातमध्ये आहे त्या लोकांसाठी एक खुशखबरी आहे, म्हणजे आता त्यांना कुठे जायची गरज नाही. आणि आपण हा लोकेशन का सिलेक्ट केला, because की जे आपले महाराष्ट्र पुण्यातमध्ये आहे त्या तिथे आपले एक प्रॉपर एज्युकेशन सिस्टम आहे आणि जे टीचर्स आहे, एज्युकेटर्स आहे, मुले पण तिथेच बाहेरून येऊन इथे शिक्षण घेतात आहे आणि टीचरांना पण एक एज्युकेशन प्रोव्हाइड करायचं आहे प्रॉपर प्रीमियम क्वालिटीमध्ये. तर आज आपण पाहणार आहे की आपण जर महाराष्ट्रात पुण्यातमध्ये आहे तर आपण कुठे येऊन आपले जे डाऊट्स आहेत डिजिटल बोर्ड किंवा सगळ्यासाठी आपण कुठे कसं आपण सॉल्व्ह करू शकता. तर let's start करूया, पाहूया की जसं आपण हे पाहतात की हा डिजिटल बोर्ड आहे आणि याच डिजिटल बोर्डमध्ये सर्व कामं आपण डिजिटल बोर्डवर डिपेंड आहे. सर्वात मोठी आणि सर्वात बेस्ट आपलं रिक्वायरमेंट असतं डिजिटल बोर्डची. आणि इथे आपण जे पाहतात smartinfovision.com हा आपली वेबसाईट आहे. आपण इथे जाऊन ऑनलाईन सर्च करू शकता की आपण किती वर्षापासून आपण वर्क करत आहे, आपले प्रोडक्ट काय काय आहे आणि आपण जे आपले एक्सपिरियन्स सेंटर आहे ते कुठे आहे. आता आपण टोटल 12 ब्रांचेस आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये. आपण कोणत्याही राज्यामध्ये होऊ शकता आणि फिजिकल एक्सपिरियन्समध्ये आपण जाऊ शकता आपल्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये. आता आपण पाहूया की आता जी आली आहे खुशखबरी काय आहे. ती खुशखबरी आहे की जर आपण पुण्यातमध्ये आहे तर आपण पुण्यातमध्ये इझिली आता जे काही प्रोडक्ट आहे ते आपण अवेलेबल करू शकता आणि आपण पण पाहू शकता, फिजिकल एक्सपिरियन्स घेऊ शकता. जर आपण डिजिटल बोर्डचा प्लॅन करत आहात, कोणता डिजिटल बोर्ड हवा आहे, कोणता डिजिटल बोर्ड आपल्याला पाहिजे आणि ते ब्रँड कोणता घ्यायचा आहे, ते सगळं आज डाऊट क्लिअर होणार आहे आणि कुठे येऊन आपले जे डाऊट आहे क्लिअर होणार आहे ते पण आपण क्लिअर करू. आता आपण पाहूया की जसं आपण हा पाहत आहात की आपला पुण्याचा मॅप आहे. आता आपण पुण्यातमध्ये आहे because की आपली जे ब्रांच ओपन झाली आहे ते पुण्यातमध्ये आहे. तर आपण इथे येऊन जे आहे आपलं पुण्यातमध्ये कोणताही तहसीलमध्ये असू द्या, ते जुन्नर असू द्या, खेड असू द्या, शिरूर, हवेली, मुळशी, मावळ, त्यानंतर भोर, बारामती, इंदापूर, दौंड, त्यानंतर पुणे सिटी, म्हणजे कोणताही तहसील असू द्या, जर आपण पुण्यातमध्ये ते आपण हेडेक फ्री होऊ शकता. आता आपल्याला कुठे जायची गरज नाही. आपण कोणताही तहसीलमधून येऊन आपण फिजिकली एक्सपिरियन्स करू शकता. जर आपली एक नॉर्मल कोचिंग क्लासेस आहे किंवा मोठी एज्युकेशन सिस्टम आहे की आपल्याला डेव्हलप करायचं आहे डिजिटल बोर्ड घेऊन, की आपण कोणता डिजिटल बोर्ड घ्यायचा आहे, हे सगळं जे डाऊट्स आहे ते आज क्लिअर होणार आहे. आणि हे जे आहे आपण पुण्यातमध्ये आतापर्यंत आपण पुण्यातला कमीत कमी जेवढे तहसील इथे आहे सगळ्या तहसीलमध्ये आपले इन्स्टॉलेशन झाले. कोणाचे इन्स्टॉलेशन? स्मार्ट इन्फोविजनने पूर्ण कार्यरत केली आहे. म्हणजे त्या जेवढे पुण्यातमध्ये तहसील आहे सगळ्या तहसीलमध्ये आपले सर्टिफाईड कस्टमर्स आहे. म्हणजे की आपण बेंचमार्क जे प्रोडक्ट आहे किंवा कोण आपले जे स्मार्ट इन्फोविजनचे जे काही प्रोडक्ट्स आहे, कॅमेरा असू द्या किंवा आपला डिजिटल बोर्ड असू द्या, हे किंवा स्टुडिओ सेटअप असू द्या, लाइटिंग सिस्टम असू द्या, सर्व्हर असू द्या, माईक असू द्या, कोणताही प्रोडक्ट आपला या लोकेशनवर कुठे ना कुठे आपण यूज करत आहात आणि आपण पाहत आहात. तर आज आपण पाहणार आहे की आपल्याला जर डिजिटल बोर्ड घ्यायचा आहे तर आपण कुठे येऊ शकतं आणि पुण्यातमध्ये कुठे आहे. आता हे जे आहे पुण्यातला खुशखबरी आहे की आपण प्रॉपरली पुण्यातमध्ये आपण फिजिकल एक्सपिरियन्स घेऊ शकता येऊन. आता आपण ते कुठे घेऊ शकता, कुठे येऊन, तर आपल्याला यायचा कुठे आहे, आपल्याला टाईप करायचं आहे स्मार्ट इन्फोविजन पुणे. आता जे पुण्यातमध्ये आहे त्यांना काही आपलं हेडेक नाही, ते डायरेक्टली आपण इथे येऊ शकतं. आणि इथे आपण पाहत आहात की स्मार्ट इन्फोविजन महाराष्ट्रात. हे आपली ऑफिस आहे. इथे आपले जे काय आहे, तुम्ही पुण्यातवरून कुठे कोणताही तहसीलवरून आहे ते आपण इझी येऊ शकता. डायरेक्शन, वेबसाईट जे काय पाहिजे आपण घेऊ शकता. आता हे ऑफिस आपली आहे कुठे? मोहम्मदवाडीमध्ये, पुण्यातला. पुण्यातमध्ये जे आपली ऑफिस आहे, shop number 5, ground floor, Kingston Atlantis, Mohammadwadi या इथे आहे. जर आपल्याला काय इन्क्वायरी करायचं आहे किंवा आपण काय शोधत आहेत, आपण या नंबरवर पण कॉल करू शकता, 9821891155, किंवा आपल्या जे टोल फ्री नंबर आहे, IVR number आहे, त्याचवर आपण कॉल करून पण इन्क्वायरी करू शकता. म्हणजे आता आपण पुण्यातमध्ये आहे तर आपण इझिली रीच करू शकता आपले ॲक्सेसवर, म्हणजे आपले एक्सपिरियन्स सेंटरवर. आता आपण पाहतात की आपल्याला डिजिटल बोर्ड हवा आहे. आता डिजिटल बोर्ड कोणता आपल्याला रिक्वायरमेंट आहे. आता इथे आपण पाहता बेंचमार्क. आता आपल्याकडे इथे बेंचमार्कचे बरंच मॉडेल आहे. जसं की आपण बेंचमार्कचा हा जो मॉडेल आहे तो आहे मॅक्स प्रो मॉडेल. आता याचमध्ये पण आहे बेंचमार्कमध्ये आपल्याकडे गॅलॅक्सी एक मॉडेल आहे, त्यानंतर मॅक्स प्रो एक मॉडेल आहे, अल्फा एक मॉडेल आहे. आता आपलं जे नवीन प्रोडक्ट आलं आहे बेंचमार्क सिग्मा AI product, त्याचमध्ये इनबिल्ड आपण कॅमेरा आणि माईक इनबिल्ड दिला आहे. आता त्याचमध्ये पण आपल्याला डाऊट असतं की आपण कोणता साईज घ्यायचा, किती साईजमध्ये स्टार्ट होतात. तर नॉर्मली आपण जे साईज येतात यामध्ये जे डिजिटल बोर्ड येतात त्याची साईज नॉर्मली आपण स्टार्ट होतात 65, 75, 86 आणि 98 या साईजमध्ये आपल्याला डिजिटल बोर्ड भेटतं. आता जे नॉर्मल आपण टीचिंग वगैरे करतात आहे, म्हणजे आपल्याकडे कमी मुलात आहे किंवा आपण घरातला आपण एज्युकेशन देतात आहे, तिथे आपण नॉर्मली 65 इंचचा आपण यूज करू शकता. जर आपली मोठी क्लास आहे किंवा आपल्याला ऑनलाईन पण स्विच करायचं आहे, कमीत कमी 60, 70, 80 मुलं आहे, तर आपण नॉर्मली जे स्टँडर्ड साईज असतं 75 इंच ते आपण प्रॉपरली यूज करू शकता. म्हणजे हे आपण पाहत आहात हा 75 इंचेचा डिजिटल बोर्ड आहे. याचमध्ये आपल्याला जे स्पेस आहे ते आपण स्वतः पाहू शकता, एक मोठा स्पेस आपल्याला भेटतं. त्यानंतर आहे 86 साईज. आता हे जे 86 साईज असतं की म्हणजे आपली हायब्रिड मोडमध्ये क्लास आहे किंवा मोठी क्लास आहे, त्याचमध्ये 100 प्लस स्टुडंट आहे आपल्याकडे, तिथे आपण 86 यूज करू शकता इझी वेमध्ये. आणि जर आपली कॉन्फरन्स सेंटर आहे किंवा आपली मोठी क्लासरूम आहे जिथे आपण 150 किंवा 200पर्यंत आपण स्टुडंट शिकवतात किंवा त्याच्या कमी असतं, तर ते आपण 98चा आपण यूज करू शकता. म्हणजे हे जे डिजिटल बोर्ड आहे ते आपले हिशोबाने आपण यूज करू शकता. आणि हे भेटणार कुठे तुम्हाला, जे क्वालिटी आहे बेंचमार्क हे आपली आहे स्मार्ट इन्फोविजनमध्ये. मी ते म्हणजे जिथे मी आहे इथे आपला एक्सपिरियन्स सेंटर आहे, आपण स्वतः पण पाहू शकता.
की हा आपला पूर्ण एक्सपिरियन्स सेंटर आहे, जिथे आपण येऊन व्हिजिट करून आपण स्वतः पाहू शकतो की आपल्याकडे जे पॅनल्स आहे ते कोणकोणते पॅनल. आता हा आपण पाहत आहात, हा बेंचमार्क सिग्मा AIचा पॅनल आहे, जे नवीन मॉडेल आहे, AIमध्ये फीचर्स आहे, ते 65 इंचेस आहे. त्यानंतर वेगळी ब्रँड आहे, जसं की आपल्याकडे मॅक्सअप पण आहे, आपण मॅक्सअप पण पाहू शकता इथे. म्हणजे जे काय आहे आपण वेगळे वेगळे ब्रँड्स आपल्याकडे अवेलेबल आहे, ते आपण फिजिकली येऊन एक्सपिरियन्स करू शकता प्रॉपर वेमध्ये. आपण स्वतः व्हिडिओ पण रेकॉर्ड करू शकता किंवा आपण स्टुडिओ सेटअप कसा रेडी करायचा ते पण आपण ठरवू शकता. म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला कळलं असेल की आपण पुण्यातमध्ये कुठे आहे. जर आपण कोणत्याही पुण्यात तहसीलमध्ये आहे तर आपण इझी येऊ शकता. आणि पुण्यातमध्ये आपली इन्स्टॉलेशन किती झाली आता हे एक महत्त्वाचं आहे की आपण कुठे सर्व्हिस प्रोव्हाइड केला आहे. म्हणजे पुण्यातमध्ये याचा कोणताही तालुका नाही जिथे आपली सर्व्हिस नाही आहे आणि आपली जे सर्व्हिस सपोर्ट आहे पूर्ण टीम आहे ते प्रॉपरली आपला रिक्वायरमेंट प्रोव्हाइड करतं. त्यानंतर जिथे आपली जे इन्स्टॉलेशन झाली आहे आता पुण्यातमध्ये आपली 300+ इन्स्टॉलेशन कंप्लीट झाली आहे. म्हणजे हा जुना रेकॉर्ड मी सांगते, आता भरपूर झाली आहे, म्हणजे आपण 500+ आपण कव्हर केलं आहे. आता ते वाढतात आहे because की जे प्रोडक्ट आहे त्याचमध्ये क्वालिटी आहे, प्रीमियम आहे, त्यानंतर त्याचमध्ये जे आहे एक युजफुल असतं आणि सर्व्हिस सपोर्ट प्रॉपरली टाईमावर तुम्हाला भेटून जातात. म्हणजे टीम आहे ते नक्की आहे, शक्य आहे की तुम्हाला ते सर्व्हिस अँड सपोर्ट भेटणारच आहे. तर म्हणजे याच व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर झालं असेल की डिजिटल बोर्ड पुण्यातमध्ये घ्यायचा आहे तर कुठे यायचं आहे आणि कोणकोणत्या साईजमध्ये आपण घेऊ शकता आणि कोणता साईज आपल्याला रिक्वायरमेंट आहे, हे डाऊट क्लिअर झाला असेल. तर आताच व्हिडिओ जर आपल्याला चांगली वाटली असेल तर आपण व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असंच मोर इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी. अँड जर काही इश्यू असेल किंवा इन्क्वायरी करायचं असेल आपण खालती दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा आपली जी वेबसाईट आहे त्याच नंबरवर आपण कॉल करून विचार करू शकता किंवा इन्क्वायरी करून येऊ इथे व्हिजिट करून स्वतः आपले जे डाऊट आहे ते क्लिअर करू शकता. तर I think हा व्हिडिओ छान वाटली असेल, मोर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. तर असंच व्हिडिओसाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.